भास्कर खरा झुंजार, खरा झुंजार. संभाजी व छावा शिवाजींचा, तिलक देशाच्या सौभाग्याचा, शिपाई भगव्या झेंड्याचा जी जी शिपाई.
शिपाई भगव्या झेंड्याचा जी.
पुढे जरा पुढे. बाळपणी भुकेल्या वाघाला उभा मारला, ठार जन केला, वीर तो तुरुंगात फसला. औरंगजेब खदखदून असला, अना म्हणे सामने काफराला जी जी.
आनामध्ये सामने काफराला.
जखडून बेड्या पायाला आणि खेचून दोर दंडाला, महाराणा तिथे आलेला. ताठ्यात पुढे येऊन वीर ठाकला, वीर ठाकला. हवे फिकीर चेहरा पाहून शहा गांगरला जी शहा.
जी. शहा जी.
पुढे. तबीयत है क्या ठीक आपकी, बोले कपटाने. होकाराची मान हलविली शूर मराठ्याने. बच्चे सरीखा तू है, मुझको समझ बात मेरी, जब मानोगे कहना मेरा, दूंगा सरदारी सरदारी. भुया चढवून संभाजीने कथिले मग त्याला, आणि कथिले मग त्याला. आणि काय सांगता बोला आलमगीर, स्पष्टपणे बोला, स्पष्टपणे बोला आलमगीर स्पष्ट.
स्पष्टपणे बोला.
पत्थर पूजा करने वाला धर्म छोड़ तेरा, आणि प्यारा खुदा का धर्म इस्लामी ले ले तू मेरा. असं ऐकल्यानंतर कोणता स्वाभिमानी मराठा स्वस्थ राहील? भडकला संभाजी मानी, भडकला संभाजी मानी, जीभ चावुनी बोले गरजुनी, प्यारा तुझा धर्म असेल तुझला, मजही धर्म प्यारा मजलान, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी, धर्मासाठी मरीन प्रसंगाला. अजून एक दोन मुली या या ये लवकर चल. धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी.
धर्मासाठी प्रसंगाला जी.
संभाजी हसून बोलला, अरे सरदारी ठेवजा शिलकेला, नाहीतर वाट जा कोल्ह्या कुत्र्याला. सरदारीच काय, तुझी भेटी देऊन मला जावाई जरी त्वा केला, लाथेच्या ठोकरीन बुडवीन त्या मोहाला जी जी, त्या मोहा.
जी.
काटयाची जीभ उमटले शब्द बादशाहाचे हो.
आणि हाती भाले धरून धावले गुलाम तुकड्याचे, हो गुलाम तुकड्याचे. जीभ काटण्यापूर्वी छावा सिंहाचा वदला, हा. आणि हिंद धर्म की जय तयाचा नाद नभी घुमला, हो नाद नभी घुमला. डोळेही काढायाचा जाहला हुकुम शहाचा, जिरहा जिरर जिरर जी. अंगात खुपसले भाले, धरणीवर राजा लोळे, जिरहा जिरर जिरर जी. जीवाची विझली ज्योत, राहिले तेज दुनियेत, तेज दुनियेत हो जी. धर्मासाठी पाच प्राण आधी पणास लावावे, संभाजीचे नाव अमरते नंतर मग घ्यावे. तुळापुरी त्या धर्मवीराच्या समाधीच्या वरती, हा समाधीच्या वरती अमर पिराजी दीप वाहतो, मिन मिनती पंती, म्हणा मिन मिनती पंती लावितो मिन मिनती.
मिनती पंथी पंथी
छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
हा, तरी काय.